नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण इथे आता घोरपडेच्या तावडीतून रायाला वाचून इथे मंजिरी आता घोरपडेचे थोबाड फोडून रायाबरोबर आणखीन घट्ट मैत्री करताना आपल्याला लवकरच बघायला मिळणार. आणि आता राया आणि मंजिरीचं हे घट्ट प्रेम बघताच इथे घोरपडे कसा हादरणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो, इथे आता राया ललिताला एका गावी पोचवण्यासाठी निघालेला असतो. आता ललिताने तिचं सगळं काही सामान पॅक केलेलं असतं. ललिता रायाला समजवण्याचा प्रयत्न करत असते. ती रायाला म्हणत असते, राया दादा प्लीज माझं ऐकून घे, मंजिरी समोर आपल्याला हे सगळं सत्य सांगायचं आहे. अरे तिचा विश्वास बसायला पाहिजे ना, त्या दिवशी मी खोटं बोलत होते, हे सगळं काही आपल्याला सांगावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही आता या सगळ्याची काहीही गरज नाही आहे, त्यामुळे आता बास, मी बाहेरचं लग्न मोडलं आहे ना आणि तिचे आईवडील तिच्या भल्याचा विचार करू शकतात, त्यामुळे आता मला काय बी करायचं नाही आहे. तुझा जीव तुला वाचवायचा असेल तर लगेच तुला माझ्याबरोबर निघावं लागेल, नाहीतर तो घोरपडे तुला केव्हाही मारून टाकू शकतो, त्यामुळे चल पटकन. असे म्हणून आता राया ललिताला घेऊन निघालेला असतानाच आता घोरपडे तिथे आलेला असतो. कारण घोरपडेच्या गुंडांनी त्याला सगळी काही माहिती पुरवलेली असते. तेव्हा आता लगेच ललिताला घेऊन डिपिकल आणि डंकीला राया तिथनं काढून देतो. त्याच वेळेस आता लगेच घोरपडे इथे रायाला मारू लागतो आणि म्हणू लागतो, माझ्या विरुद्ध पुरावे गोळा करत होता ना, आता त्या ललिताला आणि तुलाही सोडणार नाही, तिच्याबरोबर ना तुलाही जीवेनिशी मारणार आहे. तेव्हा तिच्या भावाला मारलं होतं, पण आता तिचा भाऊ तू झालाय ना, त्यामुळे आता तुझा मर्डर होणार. असे म्हणून आता इथे घोरपडे रायाला मारू लागतो. त्याच वेळेस रायाही आता घोरपडेला मारत असतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, उगाच आता कुठलीही पापं करू नको, बास आता बास कर, त्यामुळे ना देवाला तुला अशी शिक्षा द्यावी लागणे ना बघ. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए राया चल हट, तू एवढं सांगूनही काहीही करू शकला नाही, आता तर तुझी आणि त्या मंजिरीची तर मैत्री पण तुटली ना, नानाने तुझ्याकडनं वचन घेतलंय ना, मग काय या ललिताला कुठे नेऊन घालतोय, जाऊ दे ना जिकडे जायचं तिकडे. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ माझं काम मी करतोय, मी आता मंजिरी संग म्हणजे मिस फायरबरोबर बोलतही नाही, तिची आणि माझी दुश्मनी आहे, आता आमची मैत्री तुटली, तुला तिच्याशी लग्न करायचं असेल काय करायचं असेल याचं मला काही घेणं देणं नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे राया लगेच घोरपडेला बाजूला लोटतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, नाही राया, मी ना आता कुठलाही काटा मागे सोडणार नाही, कसं आहे ना तू ऐनवेळेस येऊनही हे लग्न थांबवू शकतो, त्यामुळे आता बास, आता मी कुठलीही हलगर्जी करणार नाही, आता मी तुझा खेळ संपवणार आणि मगच मंजिरीबरोबर आता लग्न करणार, कारण ते माझं स्वप्न आहे आणि मला तर मंजिरीबरोबर लग्न करायचंच आहे, त्यामुळे ना आता माझ्या रस्त्यात जो काटा येतो ना तो काटा मला काढायचा आहे. असे म्हणून आता लगेच इथे जय रायाला खाली पडतो आणि त्याच्या अंगावरती बसतो आणि त्याचा गळा दाबू लागतो. राया मात्र खूप सुटण्याचा प्रयत्न करत असतो, पण जयने त्याचा घट्ट गळा आवळून धरलेला असतो. त्याच वेळेस आता इथे डिपिकलने मंजिरीला फोन करून राया भाऊचा जीव धोक्यात आहे असे सांगितले असल्यामुळे मंजिरी आता धावतच इकडे रायाकडे निघालेली असते. आता मात्र इथे जय खाली बसून रायाचा जोरजोरात गळा आवळत असतो. त्याच वेळेस मंजिरी दरवाजा उघडते. आता मात्र जय पटकन उठतो आणि लगेच रायाच जणू त्याला मारतोय असं नाटक करू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी बघ, अगं मंजिरी बघ, हा राया मला जीवेनिशी मारत होता. तू म्हटली होती ना हा राया तुझ्यावरती प्रेम वगैरे करत नाही, पण तसं नाही आहे मंजिरी, हा राया खोटारडा आहे, याच्या मनात ना दुसरंच काहीतरी, याला तू हवी म्हणून तर हा आपलं लग्न होऊ देत नाही आहे. बघ बघ, हा राया मला मारत होता आणि म्हणत होता की मलाच मिस फायर बरोबर लग्न करायचं, मी तुझं लग्न होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी जयजवळ येते आणि जोरदार तिची जय जय कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, गप्प बाई जय, आता तुझ्या तोंडून मला कुठलंही सत्य खोटं ऐकायचं नाही आहे. तेव्हा लगेच जय मात्र इथे मंजिरीकडेच बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी लगेच रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया माझा मित्र आहे, सच्चा मित्र, तो माझ्यावरती प्रेम करू अथवा त्याला येईल मनात तेव्हा माझं लग्न मोडू दे, पण माझा रायावरती विश्वास आहे. राया कसा आहे ना हे मला चांगलंच माहिती, हे मला तू सांगण्याची गरज नाही आणि तू किती नीच माणूस आहे ना हे मला आता सगळं समजलं आहे. माझा राया जे सांगत होता ते अगदी खरंच आहे. त्यामुळे आता घोरपडे बास, आता राया आणि मी दोघे मिळून तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार. तुझा हा खोटा मुखवटा आहे ना तो लवकरच आम्ही दोघे मिळून पाडणार आणि तुझ्या या खोट्या मुखवट्यामागे जो खरा नीच चेहरा दडलेला आहे ना तो सगळ्यांसमोर आणून नाही तुझी गावातनं धिंड काढली ना तर नावाची मंजिरी नाही आहे मी, अशी आता चेतावणी इथे मंजिरीने घोरपडेला दिलेली असते. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तू कितीही काहीही कर पण याचा काही उपयोग नाही आहे. हा राया हरलाय, हरलाय पूर्णपणे. माझ्यासमोर हा राया टिकला नाही तर तू कुठे टिकणार आहे? आणि तुझी ती आई, तुझा तो बाप, तो तर माझ्यावरतीच विश्वास ठेवतो ना, मग तुझं कोण ऐकून घेणार आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बास जय, माझ्या नाना आणि जिजीचं तुझ्या तोंडून मला शब्दही ऐकून घ्यायचा नाही आहे, बास फसवलंय तू त्यांना, अरे त्यांचा फायदा घेतलायस तू फक्त. तुझ्यामुळे माझी जीजी आम्हाला सोडून दुसरीकडे गेली आणि आता मी जीजीला तेव्हाच घरी घेऊन येईल जेव्हा तुझा हा खरा चेहरा तिच्या समोर येईल आणि मग माझी जीजीच नाही तुझं थोबाड फोडलं ना तर बघ. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ठीक आहे मंजिरी, चल आता मीही तुला चॅलेंज देतो, तू आणि हा राया मिळून काय करतो मलाही बघायचे, बघू तुम्ही दोघे मिळून माझा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणू शकता का, आणि जर तसं नाही झालं तर मंजिरी तुझं लग्न माझ्याबरोबर होणार.
तुझी नाना आणि तुझी जीजी दोघे मिळून तुझं लग्न नाही माझ्याबरोबर लावलं ना तर नावाचा घोरपडे नाही आहे मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चालेल जय, आता बघ तुझा हा काळा चेहरा ना सगळ्यांसमोर कसा आणायचा ना ते मी बघते, असे म्हणून जय आता तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया मला मदत करशील ना, मला जयचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे, तू माझी मदत करशील ना? त्याच वेळेस रायाला आठवतं की नानांनी रायाकडनं वचन घेतलेलं असतं, माझ्या मुलीच्या आयुष्यातनं कायमचं निघून जा, तिच्या मनातून तुझी जागा काढून घे आणि तिच्याशी असलेली मैत्री कायमची तोडून टाक. त्याच वेळेस आता लगेच राया मंजिरीच्या हातावरती हात ठेवणार तर त्याला नानांचं सगळं काही बोलणं आठवत असतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, मी तर नानांना वचन दिलंय आणि मी असं नानांचं वचन नाही मोडू शकत, त्यामुळे मिस फायर मला माफ कर, मी आता तुझी काही मदत नाही करू शकत. तेव्हा राया लगेच आपला हात बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, सॉरी मिस फायर, मी तुझा कोणी नाही आणि मला आता तुमच्या या सगळ्या लफड्यात पडायचंच नाही. माझं ना डोकं आता खूप बोर झालंय, तेच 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 त्याचं सत्य समोर आणायचं, तुम्ही विश्वास नाही ठेवायचा, तुझे घरचे माझ्यावरती विश्वास ठेवत नाही, त्यामुळे ना आता बास, आता मला कुणाचाही खरा चेहरा कुणालाही काय बी सांगायचं नाही. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया खरंच बोलतोय तू, हे अगदी मनापासून बोलतोय, खरंच तुला हा जय चांगला माणूस नाही आहे हे सगळ्यांसमोर नाही आणायचं. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मला काही घेणं देणं नाही, तो घोरपडे कुणाशी लग्न करो, तो कसाही असो, मला काही घेणं देणं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का राया, मग माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग, तू खरंच हेच बोलतोय ते खरं आहे ना? आता मात्र राया खाली मान घालून उभा असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया किती खोटं बोलतोय, आपल्या मित्राबरोबर तू खोटं बोलू शकत नाहीये, आपली मैत्री इतकी घट्ट आहे ना, तुझ्या मनात काय चालू आहे ना हे मी नक्की ओळखू शकते. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाला म्हणू लागते, राया खरं खरं सांग काय झालंय, का असा वागतोय तू? तेव्हा लगेच आता राया इथे झालेला सगळा प्रकार आता मंजिरीला सांगू लागतो, नानांनी रायाकडनं वचन घेतलंय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काय म्हणजे नानांनी तुझ्याकडनं असं वचन घेतलं? तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, हो, त्यामुळे मिस फायर आता मी तुझी कुठलीही मदत करू शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया या घोरपडेने माझ्या नाना आणि जिजीला फसवलंय, त्यामुळे आता मी तुला वचन देते, त्यामुळे तुला माझी मैत्री निभवण्यासाठी माझी मदत करावीच लागेल, माझ्या नाना आणि जिजीच्या भल्यासाठी तुला या घोरपडेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणावाच लागेल, त्यासाठी राया आपली मैत्री घट्ट असणं खूप गरजेचं आहे, तुझी साथ असली तर मी काही करू शकते. आता बघितलं ना, त्या घोरपडेने मला ओपन चॅलेंज दिलं आणि जर मी सगळं नाही करू शकले तर तो नक्की माझ्याशी लग्न करेल आणि माझ्या नाना जिजीला खूप त्रास होईल, मला हे सगळं नाही होऊ द्यायचं, त्यामुळे नाना जिजीच्या विचार करून तरी तू मला मदत कर, त्यांचं वचन मोड राया. तेव्हा राया मात्र मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी आता रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया आपण दोघे मिळून काहीही करू शकतो, त्यामुळे मला तुझ्या मदतीची साथ हवी आहे. तेव्हा लगेच आता राया ही मंजिरीची मदत करण्यासाठी तयार होतो. आता मात्र दोघेही इथे विठुरायाचा जयघोष करतात आणि विठुराया या घोरपडेचा खरा चेहरा आम्ही समद्यांसमोर आणणार आणि याचा चेहरा काळा करून सगळ्या गावातनं या घोरपडेची धिंड काढणार, असे आता इथे राया आणि मंजिरीने ठरवलेलं असतं. तर इकडे शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते, कारण तिने आता नानांना जे नाटक करायला लावलेलं असतं विष पिण्याचं आणि रायाकडनं वचन घेण्याचं, त्यामुळे त्या राया आणि मंजिरीची मैत्री तुटली. आता त्या राया आणि मंजिरीचा अध्याय तर संपलाय, पण आता आपल्याला काही करून घोरपडे आणि मंजिरीचं लग्न लावावंच लागेल. म्हणजे कसं हे सगळं घर माझं होईल, सगळं विश्व माझं होईल, त्यामुळे मला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल असे म्हणून आता इथे शशिकला मनाशीच म्हणू लागते, पण जर या मंजिरी आणि जयचं लग्न लावायचं असेल तर आधी मला जीजीला इथे बोलवावं लागेल, तेव्हाच आता या दोघांचं लग्न होऊ शकतं, असं आता शशिकलाने ठरवलेलं असतं. तर इकडे राया आणि मंजिरीने विठुरायाच्या मंदिरात दर्शन घेऊन आता एकमेकांच्या हातात हात देऊन आपल्या नवीन मैत्रीला सुरुवात केलेली असते. घट्ट मैत्रीला हा विश्वास कधीही तुटू द्यायचा नाही आणि या घोरपडेचा पर्दाफाश करायचा. पण मात्र हे सगळं करत असतानाच मंजिरी आणि राया दोघेही एकमेकांच्या प्रेमात कसं पडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.